माझ्या माहितीने दहा फेऱ्या अजून राहिलेल्या या ठिकाणी महायुतीचे सर्व नेते माझे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय दादा राज्याचे माननीय मुख्यमंत्री एकनाथरावजी साहेब आदरणीय देवेंद्र भाऊ फडणवीस साहेब आणि माझ्या भगिनी पंकजा आणि माझे असंख्य लाखो जीवाचे सहकारी ज्यांनी ही निवडणूक पूर्णपणाने हातात घेतली आणि ज्यावेळेस आता पहिल्या सोळा फेरीचा आपण निकाल पाहतोय त्यावेळेस ही निवडणूक माझ्या जीवलक सहकार्यानेच हाती घेतली नव्हती तर या रवी मतदारसंघातील मायबाप जनतेनेच हाती घेतली होती आणि जात पात धर्म याच्यावरती जी मागच्या काळातली निवडणूक झाली ती सर्व यावेळेस वेळेस पातीच धर्माचं राजकारण न करता विकासाच्या कर्तृत्वाच्या या ठिकाणी माग ही मायबाप जनता उभं राहिली मी त्या मायबाप जनतेचे कायम शेवटच्या श्वासापर्यंत ऐतिहासिक विजयासाठी सव्वीसाव्या फेरीपर्यंत थांबावं लागेल पण मागे होत आहे कारण आतापर्यंत परळी विधानसभा मतदारसंघाच्या इतिहासामध्ये किंबहुना रेनापूर विधानसभाच्या मतदारसंघामध्ये ज्या विजयी उमेदवारांनी मतं घेतली त्यामध्ये आताच तुम्ही दुप्पट मत घेतली तिथे दहा फेरे आणखी बोजणं बाकी सोळा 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 झाले हे सगळे एकत्र हे सगळा निकाल आतापर्यंत जे दिसतोय नक्कीच एक ऐतिहासिक विजयाकडे वाटचाल पण सव्वीसाव्या फेऱ्यानंतर हा विजयाची वाटचाल जी त्याच्यावरती सिक्कामोर्तब होणार आहे मी पहिल्या दिवसापासून प्रचार जसा लागला आपल्या सगळ्याला सांगतोय की महायुती सत्तेत येणार क्लीन स्वीप येणार हे माझा शब्द आहे क्लीन स्वीप येणार आणि आज तो शब्द या ठिकाणी सरस्वती माथेने पूर्ण केला विरोधक की हा आम्हाला मान्य नाही आता हे हो काही जरी केलं तर दे त्यांना मान्य नाही आता ही मतमोजणी सुद्धा थांबवा म्हणून हायकोर्टात पिटिशन मला वाटतं की दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघात फक्त परळीच आहे की ज्याची जा। मतमोजणी थांबा म्हणून पिटिशन हायकोर्टात केलं याच्यावरून त्यांची मानसिकता बघा ते सकारात्मक मानसिकतेतून निवडणूक लढण्यासाठी आलेलेच नाही त्यांना इथं इथल्या मायबाप जनतेचं इथल्या मातीची सगळ्याची बदनामी करायची त्याच्यासाठी आलेले त्यांची जागा या ठिकाणी पहिल्या चौदा फेरीतच दाखवून दिलेली मायबाप जनतेने हो पवार यांनी मोठी ताकद लावली होती तुम्हाला पराभूत करण्यासाठी लावली होती त्याच्यानंतर इथली मायबाप जनता काय करते हे आता